नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया. आज आपण बनवणार आहेत एकदम भारी अशी रवा खिचडी. ही रवा खिचडी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सर्वजणांना ही खिचडी आवडणार आहे आणि खूप हेल्दी पण आहे बरं का. मी इथं 2 कांदे घेतलेले आहेत, ते कांदे बारीक कट करायचे आहेत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, ते पण मस्तपैकी बारीक कट करायचं आहे. आत्ता सध्या मार्केटमध्ये इतके टमाटे येत आहेत ना, एकदम फ्रेश, आणि जे कडक टमाटे असतील ना ते कट करायला एकदमच छान जातात. आणि मी इथं एक गाजर घेतलेलं आहे, पण अख्खं गाजर टाकलेलं नाही आहे, मी अर्धच गाजर कट केलेलं आहे. आणि गाजर कधी पण तुम्ही कशामध्ये पण टाकताना ना त्याचं वरचं कातडं ना ध्येन करून काढत जा, कारण का ते कातडं जर नाही ना काढलं तर खूपच कचकच लागतं. हे अशा पद्धतीने मी गाजर एकदम बारीक कट केलेलं आहे. आणि इथं मी थोडीशी मूग डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे. कढईमध्ये मी इथे 2 चमचे गावरान तूप वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये आता जिरे, मोहरी चांगली तडतड करून देणार आहे. मग टाकणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे पण चांगले तळून घ्यायचे. शेंगदाणे जर तळले ना एकदम खमंग लागतात. आणि इथं कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या, परत लगेच मी काजू टाकलेले आहे. हे छानपैकी खरपूस होईस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मग बारीक कापलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना एकसारखं उलताण्याने आपल्याला कांदा हलवून घ्यायचा आहे, चांगला ब्राऊन होईस्तोपर्यंत आणि कांदा थोडासा मऊ होईस्तोपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता टाकायचं लगेच टोमॅटो. टोमॅटो टाकलं ना थोडंसं का आपण त्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेचच त्याच्यामध्ये आपण ज्या कट केलेल्या भाज्या आहेत ना त्या लगेचच त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. कारण का तुम्ही म्हणताल की टोमॅटो तर मेल्ट होऊन दिलं नाही, कारण का आता आपण ह्या सगळ्या भाज्यांची ना छानपैकी वाफ घ्यायची आहे. मी मूग डाळ पण लगेच टाकलेली आहे. मूग डाळ थोडीशी परतून झाली की मी इथं मसाले टाकलेले आहे. लसूण अद्रकची पेस्ट, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हळद. मी खिचडी करताना ना गरम मसाला प्रत्येक वेळेस टाकते, त्याच्यामुळे मी ना ह्या खिचडीमध्ये पण थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी आपल्याला 5 मिनटं ना ह्याची वाफ घ्यायची आहे. तोपर्यंत आता आपण चटणीची तयारी करूया. भाज्या किती छान बारीक गॅसवर शिजतायत आता आपल्याला चटणीसाठी लागणार आहे ते ओलं खोबरं. मी खोबऱ्याच्या आधीच बारीक तुकडे करून घेतले होते. आता 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आणि मी ना कुंडीमध्ये ना एकदम हिरवा हिरवा गार असा पुदिना लावलेला आहे. हा पुदिना माझा गावरान आहे आणि हा मी विकत आणलेला पुदिना मी थोडासा कुंडीमध्ये खोचून दिलता, तो पण इतका सुंदर पुदिना आलेला आहे ना. आणि तो पुदिना टाकलेला आहे आणि भाजलेले मुठभर शेंगदाणे टाकलेले आहेत. हे मस्तपैकी बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला मिक्सरला. मिक्सरला बारीक करताना चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, जिरे टाकायचे आणि मी ना इथं थोडीशी साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर साखर आवडत असली ना तर टाका, नाही तर नाही टाकली ना तरी पण चालेल. हे बघा, हे असं बारीक करून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. चटणीचं बाजूला ठेवूया, चटणीला आपण नंतर तडका देणार आहेत. आता आपल्या भाज्या बघूयात आपण. हे बघा, एकदम भाज्या पण एकदम छान आपल्या मऊ झालेल्या आहेत आणि त्यांना असा सुंदर असा कलर पण आलेला आहे. अजिबात खाली करपल्या नाहीत. मला वाटलं चटणीच्या नादात करपत्यात की नाही. हे बघा, एकदम मी गाजराचा तुकडा घेऊन चेक केलेला आहे, अजिबात भाज्या करपलेल्या नाहीत. आता मी इथं रवा घेतलेला आहे 1 वाटी. ह्या भाज्यांचा इतका सुगंध सुटला होता ना एकदम तुपामध्ये केल्यामुळं मी 1 वाटी आधी रवा टाकला आणि मला वाटलं की अजिबात ही खिचडी पुरणार नाही म्हणून मी परत थोडासा रवा टाकलेला आहे. आणि रव्यावर 1 चमचा गावरान तूप टाकून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा मोठा गॅस करायचा आहे आणि एकसारखं उलताण्याने ह्याला हलवत जायचं. कारण का बघा, मी व्हिडिओमध्ये अजिबात कुठेच स्किप केलेलं नाही आहे. मिक्स करताना तुम्ही बघा, ह्या रव्याला ना एकदम पिवळा चुटूक असा कलर येतोय. एकदम मोठा गॅस करून सारखं सारखं हलवत राहायचं आहे, कारण की रवा टाकलाय ना, आपल्या भाज्या थोड्याशा ओल्या होत्या, त्याच्यामुळून रवा आणि भाज्या चिटकून करपू शकतात. त्याच्यामुळून ना एकदा रवा टाकला ना एकसारखं उलथाण्याने हलवत राहायचं आहे. बघा तुम्ही, हा रवा आणि भाज्या किती मोकळ्या झालेल्या आहेत, एकदम सुटसुटीत आणि खाली पण कढईला अजिबात करपलेलं नाही. म्हणजे हा रवा आता एकदम आपला चांगला परफेक्ट भाजलेला आहे. याच्यामध्ये मी अर्धा लिटर म्हणजे एक तांब्याचा अंदाज पंचे मी पाणी टाकलेलं आहे. इथं बरोबर तेवढं एकदम परफेक्ट झालेलं आहे. मी परत पाणी टाकलेलं नाही आहे. एक पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यावर थोडीशी आपल्याला इथे 5 ते 10 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. बघा तुम्ही, कुठंच गाठ झालेली नाही आहे रव्याची, का कुठंच गुठळी झालेली नाही आहे. ही हेल्दी रवा खिचडी ना सर्वांना आवडली घरामध्ये आणि मेन म्हणजे ना मुलांना जास्ती आवडली.
5 मिनिटाची वाफ घेऊन मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायची आहे आणि आपल्याला इथं अजून एक चमचाभर तूप टाकून मिक्स करायचं आहे आणि तयार झालेली आहे आपली रवा खिचडी. तुम्ही पण नक्की करून बघा, ही खिचडी एकदम भारी होते. आता आपल्या चटणीला तडका द्यायचा राहिलेला आहे. पॅनमध्ये एक पळी तेल, जिरे, मोहरी चांगले तडतडून द्यायचे आहेत आणि मग कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकला की गॅस बंद करून चटणीवर गरम गरम तडका टाकून द्यायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. काय सांगू मी तुम्हाला, ह्या खिचडीचं आणि चटणीचं कॉम्बिनेशन इतकं जबरदस्त झालं होतं ना, खूपच. तुम्ही ना नक्की करून खा. ह्या रवा खिचडीचे ना तुम्ही अक्षरशः फॅन होताल. प्लेटीमध्ये मस्तपैकी पळीने घ्यायचे गोल गोल आकारामध्ये आणि थोडं थोडं तूप टाकून चटणी एका बाजूला टाकायची आणि चमच्याने मस्तपैकी मिक्स करून खायचं. अरे वा, काय चव लागत होती म्हणून सांगू तुम्हाला. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही हेल्दी रवा खिचडी आणि ही चटणीची रेसिपी आवडली असली तर मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.